देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
बाळासाहेब देवरस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची कार्यपद्धती तयार करण्यात आणि ती विकसित करण्यात ज्यांची प्रमुख भूमिका राहिली त्या श्री मधुकर दत्तात्रय देवरस यांचा जन्म मार्गशीर्ष शुक्ल पंचमी अकरा डिसेंबर एकोणीसशे पंधरा या दिवशी नागपूरमध्ये झाला. ते बाळासाहेब या नावाने परिचित झाले आणि पुढे ते संघाचे तृतीय सरसंघचालक झाले. एकोणीसशे सत्तावीसमध्ये बाळासाहेब संघाच्या शाखेत जाऊ लागले. हळूहळू त्यांचा संपर्क डॉक्टर हेडगेवार यांच्याशी वाढू लागला. मोहित्यांच्या वाड्यात लागणाऱ्या शाखेमधील कुशपथकामध्ये त्यांना सामील करण्यात आलं. यामध्ये विशेष प्रतिभावान विद्यार्थ्यांना दाखल केलं जात असे. बाळासाहेबांची खेळामध्ये आवड आणि निपुणता होती. कबड्डी खेळणं त्यांना विशेष आवडत असे. परंतु शाळेमध्ये ते नेहमीच प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्णही होत असत. बालपणापासूनच ते अत्यंत खुल्या मोकळ्या विचारांचे होते. कालबाह्य रूढी आणि चुकीच्या परंपरांचे ते घोर विरोधकही होते. त्यांच्या घरी सर्वच जातीवर्गांचे मित्र येत असत. त्यांचं सर्वांचं खाणंपिणं एकत्रच होत असे. सुरुवातीला त्यांच्या मातोश्रींना हे फारसं पसंत नव्हतं, परंतु बाळासाहेबांच्या आग्रहावरून त्यांनी ते मनापासून स्वीकारलं. सामाजिक समतेच्या बाबतीत बाळासाहेबांनी जी भूमिका पुढे घेतली, जे विचार आग्रहाने मांडले, त्याचाच हा प्रारंभ होता. कायद्याची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर नागपूरच्या अनाथ विद्यार्थी वसतिगृहामध्ये त्यांनी दोन वर्ष अध्यापन कार्य केलं. त्या काळात ते नागपूरचे नगर कार्यवाह होते.
एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये ते संघाचे प्रचारक बनले आणि त्यांना कलकत्ता येथे पाठवण्यात आलं. परंतु एकोणीसशे चाळीसमध्ये डॉक्टरांचा देहांत झाल्यानंतर त्यांना पुन्हा नागपूरमध्ये बोलावून घेण्यात आलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जेव्हा महात्मा गांधींच्या हत्येचा खोटा आरोप लावून संघावर बंदी लादली गेली, तेव्हा त्याविरुद्ध झालेल्या सत्याग्रहाचं संचालन आणि त्याचवेळी समाजातील अनेक प्रतिष्ठित लोकांशी संपर्क करून त्यांच्या माध्यमातून ही बंदी उठवण्यामध्ये बाळासाहेबांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिली. एकोणीसशे चाळीस नंतर जवळजवळ तीस बत्तीस वर्ष त्यांच्या साऱ्या कार्याचं केंद्र मुख्यतः नागपूर हेच राहिलं. या काळात त्यांनी नागपूरचं संघकाम एक आदर्श उदाहरण स्वरूपात विकसित केलं. देशभरातील वेगवेगळ्या ठिकाणच्या संघशिक्षा वर्गांना नागपूरमधून शिक्षक जाऊ लागले. तसंच नागपूरहून निघणाऱ्या प्रचारकांनी देशातील वेगवेगळ्या प्रांतांमध्ये जाऊन तिथे संघकार्याचा पाया रचला. एकोणीसशे पासष्टमध्ये ते संघाचे सरकार्यवाह झाले. संघतंत्राचे भाष्यकार अशी त्यांची ओळख निर्माण झाली. संघशाखा कशी असावी याची सटीक आणि सुयोग्य व्याख्या त्यांनी केली. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये श्री गुरुजी यांच्या निधनानंतर बाळासाहेब सरसंघचालक झाले. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये पुणे येथील वसंत व्याख्यानमालेमध्ये सामाजिक समता व हिंदू संघटन या विषयावर झालेलं त्यांचं ऐतिहासिक भाषण खूपच गाजलं. जर अस्पृश्यता वाईट नसेल तर जगात काहीच वाईट नाही. अस्पृश्यता नष्ट झालीच पाहिजे आणि समूळ नष्ट झाली पाहिजे. It must go lock, stock and barrel. If untouchability is not wrong, nothing else is wrong in the world and it should go lock, stock and barrel. अशी वैचारिक मांडणी त्यांनी या भाषणात सुस्पष्टपणे केली. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये संघावर आलेल्या बंदीला त्यांनी अत्यंत धैर्याने तोंड दिलं. आणीबाणीच्या आणि संघबंदीच्या काळात ते पूर्ण वेळ पुण्याच्या कारागृहामध्ये राहिले. परंतु सत्याग्रह आणि नंतर निवडणुकीच्या माध्यमातून देशाला इंदिरा गांधीच्या हुकुमशाहीपासून मुक्त करण्यात संघाला यश लाभलं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदमध्ये डॉक्टर हेडगेवार यांच्या जन्मशताब्दीचे कार्यक्रम सर्वत्र झाले.
बाळासाहेब देवरस यांचा देशभर प्रवास झाला आणि आगामी काळात संघाचे स्वयंसेवक मोठ्या संख्येत सेवाकार्य सुरू करतील अशी मांडणी त्यांनी केली. पुढील काळात त्यांनी संघाच्या कामात अनेक नवीन आयाम जोडले. त्यामधील सर्वात महत्त्वाचे म्हणजे निर्धन वस्त्या अर्थात सेवा वस्त्यामध्ये सुरू करण्यात आलेली सेवाकार्ये. त्यामुळे तेथे चालणाऱ्या धर्मांतरणाच्या कारवायांना आळा बसला. अनेक स्वयंसेवकांनी प्रांतीय स्तरावर विविध प्रकारच्या संघटनांची स्थापना केली होती. बाळासाहेब यांनी काही ज्येष्ठ प्रचारक या कामासाठी देऊन त्या संघटनांना अखिल भारतीय रूप दिलं. मीनाक्षीपुरम कांड झाल्यानंतर एकात्मता यज्ञयात्रा आणि नंतर श्रीराम मंदिर निर्माणाचं आंदोलन याद्वारे हिंदू शक्तीचं जे विराट प्रगटीकरण झालं त्यामध्ये या सर्व संघटनांच्या कामाची आणि त्यांच्या प्रभावाची भूमिका मोठी राहिली. शाखेमध्ये होणारी सांघिक गीतं, प्रश्नोत्तरांचे कार्यक्रम हे त्यांनी सुरू केले. संघाच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर हेडगेवार आणि श्री गुरुजी यांच्या प्रतिमा लावण्याची पद्धत होती. बाळासाहेब सरसंघचालक झाल्यावर काही जणांनी त्यांचीही प्रतिमा लावायला सुरुवात केली, परंतु बाळासाहेबांनीच ती थांबवायला लावली. मधुमेहाचा विकार असूनसुद्धा एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत त्यांनी दायित्व सांभाळलं. जेव्हा प्रकृतीच्या दृष्टीने प्रवास करणं कठीण होऊ लागलं तेव्हा त्यांनी प्रमुख कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करून हे दायित्व रज्जूभैया यांच्यावर सोपवलं. सतरा जून एकोणीसशे शहाण्णव या दिवशी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या इच्छेनुसार त्यांचा दाहसंस्कार रेशीमबाग येथे न करता नागपूरमध्ये सामान्य नागरिकांच्या स्मशानघाटावरच करण्यात आला.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.